नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत, कला, दिनकर आणि काजल बसलेले असतात. तर कला ही काजलला विचारते की काय गुंड्या, आईला मदत करते की नाही, की सारखी गुंडागिरी करत असते? तेव्हा काजल म्हणते की अगं तायडे, सवालच नाही, घर बघतेस ना कसे चकाचक दिसते की नाही? तर कला हसते. तर काजल म्हणते की आपण सर्व हे एकट्याने केले आणि तो हिरो आला होता, परंतु काही कामाचा नाही, जरा नाजूकच प्रकरण आहे. तर कला विचारते की कोण हिरो ग? तेव्हा काजलच्या लक्षात येते आणि ती कलाला खोटं बोलते की तो पक्या नाही का, तो एकदम नाजूक प्रकरण आहे. अद्वैत मात्र त्या दोघींच्या गप्पा ऐकून खरंच काय गप्पा मारतात आणि कुठे येऊन मी अडकलो म्हणून मनाशी बोलत असतो. तेव्हा दिनकर लगेच काजलला म्हणतात की जा काजल, आतमध्ये आईला मदत कर. तेव्हा काजल म्हणते की मी? तर दिनकर म्हणतो की हो, तुला सांगितले आणि जा आतमध्ये. तर काजल आतमध्ये निघून जाते. तर दिनकर कलाला म्हणतो की अद्वैतराव एकटे बसून कंटाळे, तू त्यांच्याशी गप्पा कर, मी तोपर्यंत मी बाजारात जाऊन येतो. आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैतराव तुम्ही बसा, मी तोपर्यंत बाजारात जाऊन येतो. तर अद्वैत हो बोलतो. तर दिनकर निघून जातो. तर कला ही तिचे लक्ष टी व्हीकडे जाते आणि टी व्ही चालू करण्यासाठी रिमोट घ्यायला लागते. तर अद्वैतसुद्धा त्याच वेळेस आपला हात पुढे करतो आणि कला घेणार तर कलाच्या हातावर तो हात ठेवतो. कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघू लागतात. तर पुन्हा रिमोट तेथेच ठेवतात आणि पुन्हा बाजूला बघत ते पुन्हा एकाच वेळीस रिमोट घेण्यासाठी हात पुढे करतात. तेव्हा कला लगेच रागाने रिमोट हिसकावून घेऊन टी व्ही चालू करते. तर अद्वैत विचारतो की काय चालले? कला मात्र लक्षच देत नाही. आणि त्याच वेळेस कलाने टी व्हीमध्ये गाणे लावलेले असते की नाकावरच्या गालाला औषध काय, गालावरच्या फुगेला औषध काय. तर अद्वैतला राग येतो आणि तो रागानेच कलाला म्हणतो की दे इकडे तो रिमोट, ते गाणे मला सहन होत नाही, मला न्यूज बघायच्या. आणि कलाच्या हातातून रिमोट घेऊन तो लगेच टी व्हीमध्ये न्यूज लावतो आणि न्यूज चॅनलवर नेमकं अशी बातमी येते की अहंकारामुळे नवऱ्याने केला बायकोचा घात. तर ते ऐकून कला आणि अद्वैतला तर आणखीन बोर होते आणि कला पुन्हा अद्वैतच्या हातातून रिमोट घेते आणि मला गाणी ऐकायची असे अद्वैतला म्हणते. आणि कला ही लगेच टी व्हीवर हा नवरा असला तो कोपऱ्यात बसला हे गाणे लावते. तर अद्वैतला आणखीन राग येतो आणि काय चालले असे कलाला रागाने विचारतो. तर कला म्हणते की हे माझं घर आहे, त्यामुळे मला पाहिजे ते मी करू शकते, गाणं ऐकू शकते. तेव्हा अद्वैतसुद्धा रागाने म्हणतो की तुझे घर आहे, मग तुझ्या घरी पाहुणे आल्यानंतर त्यांना मान देण्याची काही पद्धत वगैरे आहे की नाही? अतिथी देवो भव ही म्हण कधी ऐकलेली नाही आणि मला रिमोट दे, मला न्यूज बघायच्या म्हणून तो कलाच्या हातातील रिमोट हिसकावून घेतो आणि तो न्यूज चॅनल लावतो. तर त्यामध्ये अशी न्यूज ऐकायला येते की मुलाचं मुलीच्या मनाविरुद्ध झाले लग्न. मग त्या नवऱ्याने बायकोला स्वीकारण्यासाठी दिला थेट नकार आणि आता तो वाचेल का? तर कला लगेच अद्वैतला म्हणते की तुझ्या बातम्या तुझ्यासारख्याच बोरिंग आहेत. अद्वैत सुद्धा रागाने म्हणतो की तुझी गाणी सुद्धा तुझ्यासारखी बोरिंगच आहे. कला म्हणते की तरी सुद्धा मला गाणीच ऐकायची आणि अद्वैत आणि कला एकमेकांच्या हातातील रिमोट हिसकावून घेऊ लागतात. कला धमकावून म्हणते की माझे घर आहे, मी तुला आत्ताच सांगते. आणि त्या दोघांची भांडणं सुरू असतात. तेवढ्यात दिनकर येतो आणि ते सर्व बघतो. तेव्हा दिनकर हा कलाला म्हणतो की कला, आई आतमध्ये बोलावते, तू आतमध्ये जा. तर कला आतमध्ये जाते. तर दिनकर हा अद्वैतच्या हातामध्ये रिमोट देतो आणि अद्वैतराव तुम्हाला जे लागते ते लावा असे म्हणतात. तर अद्वैत रागाने म्हणतो की नको, मला आता काही बघायचे नाही आणि रिमोट खाली ठेवून देतो आणि आपल्या मोबाईलमध्ये तो काहीतरी बघत असतो. तेव्हा दिनकर विचार करतो की कला तर खूप समजूतदार आहे, मग आज अशी का वागते? त्यानंतर इकडे नैना ही टी व्ही बघता बघता काहीतरी खात असते आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येते की माझा मोबाईल कुठे आहे आणि मी मोबाईल तर नक्की घरीच विसरले असणार, म्हणून बॅग चेक करते तर बॅगमध्ये सुद्धा फोन नसतो आणि त्या लोकांनी मला इतकी घाई केली त्यांच्यामुळे माझा मोबाईलसुद्धा तेथेच राहिला आणि ते लोक आता मलाच इतके त्रास देतात तर माझा मोबाईलसुद्धा नक्की गायब करू शकतात आणि मग मी आता काय करू, राहुलला फोन कसा करू, याच विचारामध्ये ती टेन्शनमध्ये येते आणि तेवढ्यात ती समोर जो फोन असतो तो फोन घेते. राहुल मात्र दुसऱ्याच मुलीबरोबर आज आपण भेटूयात, बरेच दिवस झाले भेटलो नाही म्हणून फोनवर गप्पा करत असतो आणि तेवढ्यात त्या नंबरवरून कॉल येतो हे राहुलच्या लक्षात येते आणि तो लगेच त्या मैत्रिणीला म्हणतो की मी तुला नंतर कॉल करतो, मला कुणाचा तरी कॉल येतो. तेव्हा तो कॉल घेतो तर नैना असते. नैना राहुलला म्हणते की राहुल मी नैना बोलते. तर राहुल विचारतो की हा कुठला नंबर आहे? तर नैना सांगते की सुकन्या मावशीचा लँडलाईन नंबर आहे, परंतु ते महत्त्वाचे नाही कारण आज मला तुला भेटायचे ते जास्त इम्पॉर्टंट आहे. राहुल म्हणतो की आज शक्य नाही कारण मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे. तेव्हा नैना म्हणते की मग तुझी मीटिंग संपल्यानंतर आपण भेटूयात. राहुल म्हणतो की अगं खूप इम्पॉर्टंट डील आहे आणि उशीरसुद्धा होऊ शकतो आणि दोन तीन दिवसासाठी मला प्रवासाला सुद्धा जावे लागेल. तर नैना म्हणते की मग मी सुद्धा तुझ्याबरोबर. तर लगेच राहुल फोन कट करतो. वैतागून तो म्हणतो की खरंच काय कटकट आहे ही मुलगी असे मनाशी म्हणतो. तेव्हा इकडे नैना विचार करते की नक्की याची महत्त्वाची मीटिंग आहे की हा माझ्याशी खोटं बोलतो, एवढं कसलं याचं महत्त्वाचे काम चालले, मला तर आता बघायलाच पाहिजे की किती महत्त्वाचे काम हा करतो. त्यानंतर इकडे कला ही किचनवर बसलेली असते आणि काजलला काहीतरी ती फेकते. तर सुकन्या म्हणते की अगं कला, काय चाललंय तुमचे? अद्वैतरावांनी जर तुला असे बघितले तर मग त्यांना काय वाटेल? तेव्हा कला म्हणत असते की ते बघणारच नाही, कारण त्यांच्याकडे किचनमध्ये असे कोणी जातच नाही, त्यांच्याकडे फक्त नोकर काम करत असतात. संगीता म्हणते की अगं कला, तुला शोभते की हे बोलायला? नवरा आहे, नवऱ्याला आवाजावं करायचे असते. कला म्हणते की कशाला, तो काही युद्धविद्ध जिंकून आला की काय अचानक त्याला एवढे आहोजाहो करायला? काजल म्हणते की करेक्ट आहे तायडे तुझं, एकच नंबर. तेव्हा संगीता काजलला म्हणते की गप बस, तुझे तर थोबाडच फोडायला हवे, नुसती बडबड करत असते. कला मात्र गाजर खात असते. तेव्हा संगीता कलाला म्हणते की तू तर माझी गुणाची लेक आणि तू असे बोलते, असं नसते बोलायचे. कला म्हणते की आई आता तू सुरू करू नको, कारण त्या चांदेकरांकडे मला असेच ऐकायला येते की तू हे करू नको, तू ते करू नको, असेच करू नको. तेच ऐकून खरंच मी खूप वैतागते आणि निदान आपल्याकडे तरी मनासारखे जगून दे. तेवढ्यात दिनकर आतमध्ये येतो आणि तुम्ही गप्पा करत का बसला? अद्वैतराव बाहेर एकटे बसवून कंटाळले, कला तू त्यांच्यासोबत जा आणि गप्पा कर. आणि संगीता सुकन्या यांना तयारी करण्याचे करायला सांगतात. तेव्हा कला दिनकरला म्हणते की बाबा तुम्ही त्याला हातपाय धुवायला सांगा, मी तोपर्यंत लगेच ताटं वाढते. तेव्हा दिनकर आणि संगीता म्हणतात की याला का? दिनकरला राग येतो आणि पटकनी आवरा असे बोलून तो बाहेर जातो. तेव्हा सुकन्या ही संगीताला म्हणते की संगे, आपलं जेवणाची तर तयारी झाली आणि त्यानंतर मी ज्या जे सांगितले ते कर. आणि कलाला म्हणते की कला, ते खरंच अद्वैतराव खूप चांगले आहे, तू त्यांच्याशी चांगलेच वाग. दिनकर बाहेर येतो आणि अद्वैतला म्हणतो की अद्वैतराव आता जेवणाची तयारी तर सर्व झाली, त्यामुळे आपण जरा हातपाय धुवून बाहेरून येऊयात. तर अद्वैत म्हणतो की कुठे? तर दिनकर त्याला थोडेसे बाहेर घेऊन येतो. त्यानंतर इकडे सुकन्या ही सांगत असते की मी दोन दिवस थांबले असते, परंतु मला नाशिकला जावे लागते एका जागेचं डील करण्यासाठी आणि तेथे मात्र माझ्या सह्या लागतात. कला म्हणते की मावशी काय सांगतेस, आणि ठीक आहे काम पहिले असे बोलून ती सुकन्याच्या पाया पडते. सुकन्या खुश होऊन सुखाने संसार करा असा कलाला आशीर्वाद देते आणि संगीला म्हणते की मी आता येऊ का? संगीता म्हणते की अगं तू मला समजावले, खरंच तुझी खूप मदत झाली आणि अशी अधूनमधून येत राहा. आणि सुकन्या बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे दिनकर हा बादलीमध्ये अद्वैतला हात धुण्यासाठी पाणी देतो आणि हातामध्ये टॉवेल देतो. तर अद्वैत हात पुसल्यानंतर टॉवेल त्या दोरीवर टाकतो, तर तेथे नयनाचा ड्रेस असतो आणि त्याकडे अद्वैतचे लक्ष जाते. अद्वैत विचार करतो की हा तर नयनाचा ड्रेस आहे आणि आत्ताच धुतलेला दिसतो, म्हणजे याचा अर्थ नयना येथेच आहे असे त्याच्या लक्षात येते. तर अद्वैत लगेच रागाने आतमध्ये ऐ ऐ असे करून ओरडत येतो आणि कुठे तुमची मुलगी, तिला आत्ताच्या आत्ता बाहेर बोलवा. तर कला बाहेर येते आणि सर्वजणी सुद्धा बाहेर येतात. तर कला विचारते की काय झाले, तर अद्वैत म्हणतो की नैना कुठे, तिला बाहेर बोलव आत्ताच्या आत्ता. कला म्हणते की अरे काय बोलतोस तू, नैनाताई येथे कशी असेल? अद्वैत म्हणतो की तुझी नाटकं बंद कर आणि सांग तू कुठे तिला लपवून ठेवलेस. तेव्हा कला ही बाबांना म्हणते की बाबा तुम्हीच सांगा की नैनाताई येथे नाही आणि ती जर येथे असती तर आत्तापर्यंत खोलीतून बाहेर आली असती. तेव्हा अद्वैत म्हणतो की माझा तुझ्यावर विश्वास नाहीच आणि नैनाला आवाज देऊन बाहेर ये असे म्हणू लागतो. कला म्हणते की तू सर्वत्र शोध, अख्खे घर बघ. अद्वैत म्हणतो की मला माहिती आहे की तू काही पण करू शकते, मी पण बघतो की तू किती वेळ नैनाला लपून ठेवू शकते, कधीतरी ती बाहेर येईल. तर संगीता म्हणते की अद्वैतराव तुमचा काहीतरी गैरसमज होतो, आम्ही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न करतो परंतु तिचा कुठेही पत्ता नाही. अद्वैत म्हणतो की हो का, मग बाहेर कपडे वाळतात ते कोणाचे आहे? ते ऐकून संगीता, काजल, दिनकर यांना तर धक्काच बसतो. तर अद्वैत म्हणतो की मला माहिती आहे की ते कपडे नैनाचेच आहे, म्हणजे नैना याचा अर्थ येथेच आहे, मग सांगा ती कुठे आहे? तर कला संगीताला विचारते की आई हा काय बोलतो, नैनाताईचे कपडे तुम्ही का धुतलेत? तेव्हा संगीता म्हणते की अद्वैतराव तुम्ही येणार होते म्हणून मी घरातील सर्व आवरायला घेतले आणि तो कपडा तेथे होता, त्याचा खूप वास येत होता म्हणून ते कपडे वाळण्यासाठी मी फक्त तिकडे टाकले, बाकीचे काही नाही, तुम्ही चुकीचा अर्थ घेऊ नका, खरंच मी बोलते. तेव्हा दिनकर सुद्धा म्हणतो की अद्वैतराव नैनीवरचा राग आम्ही दोघे पण तुमचा समजू शकतो, तिने जी काही चूक केली तर आईबाप म्हणून आम्हाला ती खरंच लाज वाटते, बाप म्हणून मला सुद्धा नैनाचा खूप राग येतो, परंतु नैनी जे काही वागले त्यात कलाची काही चूक नाही. त्यानंतर इकडे नैना ही चांदेकरांच्या घराच्या बाहेर आलेली असते आणि राहुल माझ्याशी खोटा बोलला की त्याला मीटिंग होती, मग त्याची गाडी तर येथेच पार्क केलेली दिसते, मग तो येथेच असेल. त्यानंतर इकडे संगीता म्हणते की माझी चूक झाली, त्या मिलीचं सामान मी बाहेर फेकून द्यायला हवे होते, कारण तिच्या कपड्यामुळे तुम्हाला इतका त्रास झाला, आणि ती अद्वैतची माफी मागते. दिनकर आणि संगीता म्हणतात की अद्वैतराव तुम्ही आमचे जावई आहात, संगीना सर्व काही तुमच्या आवडीचे करून ठेवले. दिनकर हा संगीताला अद्वैतला जेवायला वाढायला सांगतात. तर कला आणि काजल ह्या संगीताला आतमध्ये मदत करण्यासाठी जातात. त्यानंतर इकडे राहुल हा आपली गाडी घेऊन बाहेर निघून जातो. तर नैना लगेच त्याचा पाठलाग करत रिक्षामधून त्याच्या मागेच निघते. त्यानंतर इकडे मस्त असे पाट सजवलेले असतात आणि संगीताने जावयाच्या आवडीचे सर्व काही पदार्थ बनवलेले असतात. तर कला म्हणते की आई इतके काय केले ग? तेव्हा संगीता म्हणते की जावयाचे लाड मोजायचे नसतात आणि अद्वैतला मानाने बसायला सांगते. तर अद्वैत खुश होऊन कलाकडे बघत असतो आणि कला खुणावून अद्वैतला बसायला सांगते. तेव्हा कला पाटावर बसते. तर अद्वैत म्हणतो की येथे बसायचे का खाली?
संगीता म्हणते की काही प्रॉब्लेम आहे का? आणि कलाला विचारतो की तुमच्याकडे डायनिंग टेबल नाही का? असे पाटावर बसून कसे जेवणार? कला म्हणते की अरे तू बसून तर बघ. अद्वैतच्या हाताला जोराने हिसका देऊन ती कला त्याला खाली बसवते आणि आमच्याकडे असे बसायचे असेल तर खालीच बसवतात, परंतु पाटावर बसण्याची तू अशी ॲक्टिंग करू नको. गोंधळाला तर तू पाटावरच बसला होता, विसरला का आपली संस्कृती आहे? तर संगीता त्या दोघांना जेवायला सुरुवात करायला सांगते आणि पुन्हा जोरात थांबा असे म्हणते. त्यानंतर राहुल इकडे कॅफेमध्ये येतो तर नयनासुद्धा त्याचा पाठलाग करत रिक्षातून येते आणि तेथे रिक्षा थांबून ती विचार करते की याची तर मीटिंग होती, मग हा कॅफेमध्ये का आला असेल, नेमकं हा कसला बिझनेस करतो म्हणून ते पाहण्यासाठी पुढे येते. तर इकडे आणि संगीता भाजी वाढते आणि जेवायला सुरुवात करायला सांगते. तर अद्वैतला गरम होत असते. तर दिनकर म्हणतो की अद्वैतराव करा की सुरू, तेव्हा लगेच तो फॅनचा स्पीड वाढवतो. तर अद्वैतच्या ताटातील पुऱ्या सर्व उडून जातात. तर संगीता म्हणते की अहो काय केले, आणि फॅन बंद करायला सांगते आणि काजलला म्हणते की तू पेपर घेऊन ये आणि त्यांना वारा घाल. तर काजल म्हणते की मी का, जोपर्यंत का जावई बापूंचे जेवण होत नाही तोपर्यंत तू त्यांना वारा घाल. तर काजल ही काजल ही भयंकर चिडून रागानेच वारा घालू लागते. तर संगीता म्हणते की अगं हळूच. कलाला मात्र हसू येत असते. अद्वैत तिच्याकडेच बघत असतो. तर काजल म्हणते की काय हो, सांगा खरेबाईंना की तुम्हाला बरे वाटते म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की बरे वाटते आणि काजलला म्हणतो की सांगितले. आणि तेवढ्यात संगीताची मैत्रीण शालिनी येते आणि थांबा असे म्हणते. तेव्हा दिनकर म्हणतो की तू का त्यांना जेवायचे थांबवले? तर क शालिनी ही तिची ओळख करून देते की मी संगीताची मैत्रीण आणि कलाची मावशी, त्यामुळे नवीन जोडपं आहे. तर अद्वैत रावांनी म्हणजे जावई बापूंनी कलाला अगोदर घास भरवायचा आणि कलेने जावई बापूंना घास भरवायचा. दिनकर म्हणतो की शाले त्यांना जेवून दे, एकतर उशीर झाला. तर शाली म्हणते की मी त्यासाठीच धावत आले, असे कसे? आणि कला अद्वैतला म्हणते की तुम्ही एकमेकांना भरवा. कला म्हणते की मावशी नको, कारण आम्हाला सुद्धा भूक लागली आणि बाकीचे सुद्धा अजून सर्वजण जेवायचे बाकी आहेत. शालू मावशी म्हणते की अगं काही नाही, त्याने प्रेम वाढते. कला म्हणते की त्याला सुद्धा आवडत नाही. तर अद्वैत म्हणतो की मी कधी म्हटलो की मला आवडत नाही, मी सर्व काही रीती पाळतो, तुला आवडत नसले तरी मी तुला घास भरवणार असे अद्वैत जेव्हा कलाला म्हणतो तर संगीताला खूप आनंद होतो. अद्वैत म्हणतो की आम्ही चांदेकर आहोत त्यामुळे सर्व काही नियम पाळतो आणि इनफॅक्ट तू सुद्धा चांदेकर आहे त्यामुळे तुला सुद्धा मला घास भरवावाच लागेल. कला अद्वैतकडे बघू लागते. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत विचारतो की हे काय, तर संगीता म्हणते की मुळ्याची कोशिंबीर. तर लगेच अजून वाढते असे बोलून ती वाढवायला जाते. तर अद्वैत म्हणतो की नाही नको, मला मुळ्याची कोशिंबीर नाही आवडत, म्हणून लगेच संपवतो. आवडत नसल्या तरी वाटायला आलेल्या काही गोष्टी पचवावेच लागतात असे कलाकडे बघत म्हणतो आणि त्याच वेळेस त्याला ठसका लागतो. कला अद्वैतला म्हणते की सांभाळून, ज्या गोष्टी पचल्या नाही तर त्या गोष्टीने अजीर्णसुद्धा होऊ शकते. तर अद्वैत कलाकडे बघतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.